मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्त पैकी ऋतू वहिनी आणि तुमची भूमिका वहिनी आम्ही मस्त आवरलोय. आता आम्ही चाललोय याला साईड वरती घेऊन, आहे ना वहिनी?
हा.
पण साईडवरचा काही नजारा दाखवणार नाही आम्ही अजून, कारण की एवढ्या 5, 6, 7, 8 दिवसात तरी फायनल होऊन जाईल, आहे ना वहिनी?
आता डायरेक्ट फायनल झाल्यावर.
7-8 दिवसात फायनल.
7-8 दिवसात फायनल होऊन जाईल.
मग आम्ही शिफ्टिंग करणार आहे.
ते बघ, अगं कधीतरी असं नॉर्मल बोलला, मग आता आम्ही शिफ्टिंग करणार आहे.
आळस येत होता बरं का मला.
आळस द्यायचं टाइम आहे का? आता किती वाजले बघ बरं, आळसचा टाइम आहे का?
3:15 वाजलेले आहेत अशा तऱ्हेने.
हा हा वहिनी, का झोपलं पाहिजे सांगा दुपारी?
मग दुपारची झोप नाही येत. अहो, तुम्हाला काय कळणार?
डोकं शांत करायला.
तुमची दुपारची सकाळ होते, त्यामुळे तुम्हाला नाही, तुम्हाला कशी काय दुपारची झोप कळेल?
हे भाऊजी 1:30 वाजता खाली आले झोपून उठून.
हा, 2, 2:30 वाजता आणि आता.
1:30 नाही, 2 वाजता, 2:15 वाजता, 2:30 वाजता, कन्फर्म 2:30 वाजता आले.
तर मित्रांनो, आपल्या घराच्या कामामध्ये लाईट बोर्ड झालंय वहिनी.
विजय बघ कसा बघायला.
हा, तर लाईट बोर्ड झालाय वहिनी, त्यानंतरून सगळं झालंय, बाकी सगळं झालंय, पण राहिलेल्या गोष्टी तुम्हाला
सगळं झालंय माहितीये मला, म्हणून तर बघायला चाललोय.
हे देवा.
नंतरून सांगणार आहे. अजून काही सांगणार नाही का राहिल्या त्या गोष्टी, त्यानंतरून सांगणार का वहिनी, आहे ना?
हे भाऊजी काय बोलतात मला कधी कधी कळतच नाही.
अहो, हे काय बोलतात हे कधी कळत नाही आणि ते आदित्य भाऊजी कसं बोलतात तेच कळत नाही.
तो मोजाचा व्हिडिओ बघितला मी तुमचा
कधी बघितला?
मगाशी,
हे भाऊजी नाही का
कोणता ग?
तो मोजाचा व्हिडिओ बघितला मी,
मोजे सॉक्स नाही का सॉक्स?
हा ते का?
तुम्ही धरलं होतं त्याला, आहे ना?
हा, काय करतात ते माहितीये का?
लय हसलो, इतका भारी व्हिडिओ आहे ना, मला असं वाटतं तुम्ही शॉर्ट व्हिडिओ सोडायचा का तो?
नको नको,
हा,
तेच ना, किती घाण.
किती घाण आहे ते.
पण वहिनी, आज मग तुम्हाला किती आतापर्यंत तुम्ही साईटवर किती वेळा आले? तुम्ही दोघी पण किती वेळा आले सांगा लवकर.
मी 100 वेळा.
तिचं ना काय ऐकू, ती लिंब मारी. हा चल,
6 वेळेस आलो असन.
6 वेळेस आले ना एवढ्या 3 महिन्यात.
6. थांबा मी सांगते.
हा सांग, आठवतोय? हा आठवतोय.
थांबा ना.
हा हा, अरे बाबा,
4, 5, 6, 5 वेळा, 5.
5 वेळा आले. मग हे
मी 6 वेळेस सांगितलं, तिने लगेच एक मायनस केला.
हा
तिला वाटलं मी 6, त्याच्या अगोदर पण मी गेले.
हा नाही, पूजेच्या वेळेस नव्हती ना ती.
हा माझा 6वा वेळेस आहे.
अहो पूजेच्या वेळेस नव्हती ती, भांडणं करून गेली ती बघा, पूजेच्या वेळेस नव्हती ती.
हा
हा आता कसं तोंड झालं बघा तिचं.
शांत बसावं.
शांत बस.
पूजेच्या वेळेस नव्हती फक्त ती.
ऐका नाही बघा
5-4 वेळेस आली असतील भूमी तू.
आतापर्यंत ना.
हा
त्याच्या अगोदर का नाही आली?
नको रुसू, जाऊ दे भूमी, होता येते आयुष्यात, आयुष्यात चढ उतार येतच राहतात.
होत आहे ते आयुष्यात चढ उतार, उतार चढ, पाण्यात पाणी, असं काहीतरी होतच असते. तू टेन्शन नको घेऊ भूमी, आता तू काय
भूमी मालकी नाहीस तू आता, मालकीन.
आणि तुम्ही काय मालक आहे का?
म्हणजे आपण सगळे मालक आहे आपल्या घरातले.
<laughs> हा, आपण सगळे मालक आहे आपल्या घरातले. पण वहिनी, पण तुमचं त्या चेहऱ्यावर असं तेज दिवस राहिला.
हा का?
हा का हो?
मग घर बघायला चाललोय ना किती दिवसांनी.
पण वहिनी तुम्हाला सांगू का, तुमच्या साईड ऐका ना, ई करा, ई करा ना, एकदा एकदा ई करा ना, करा ना, दात नाही काढणार तुमचे, ई करा ना.
यांनी काल व्हिडिओवर दाखवलं. सांग भूमी.
अहो तुम्हाला सांगतो मी, तुमचे ते दोन साईडचे दात आहे ना.
मी मम्मीला फोन करा सांगतोय.
<laughs> भूमी चल बघ,
ती पडला तिचा चेहरा, काय झालं काय माहिती तिला.
उचल, हा उचलला. चल आवर लवकर, जायचंय आपल्याला.
भाऊजी तुझ्यासोबत कोणता व्हिडिओ काढा काढा माहितीये का?
ही नवरी असली कोणते
तिला असं पळवायचं पळवायचं आणि मध्येच ते हे येतं चिचुंदरी अशी पळताना.
काय चिचून, हा चिचून तरी नाही ते,
ताईंचा व्हिडिओ आहे तसा ना.
ते डुकराचा व्हिडिओ असा
हा, युट्यूबला पण. हा,
आता नवीन निघालय, आता नवीन निघालय, आता नवीन निघालय दुसरा.
असं नवीन एक आलंय का?
आता एक आलंय बर का कोणतं तरी.
हा,
हा खायला खायचं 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 मग शेवटी माकड दिसत.
काल तुम्ही लोकांनी काय केलं मला ते सांगा.
काय केलं?
काल काय केलं तुम्ही लोकांनी, दोघांनी पण
काहीच नाही केलं.
काय आम्ही आमचे कपडे भरले, आम्ही डबे वगैरे घासून ते तिकडं गोणे सगळे असं सामान
काय काम केलं घरात? हा,
सगळे जर्नीचे मोठे डब्बे घासले, आता फक्त आमचे स्टीलचे डब्बे घासून भरायचे बाकी आहेत आणि कपडे.
भरतोय हळूहळू हळू. म्हणजे आता आमची रवानगी चालू आहे.
हा, शिफ्टिंग चालू आहे.
रवानगी
आणि जे डॉक्युमेंट्स असतील, जे न लागणारे वस्तू आहेत, ते सगळे भरून तिथे ठेवलेत.
ते जपून ठेवा, नाही तर फेकून देशील.
असं चप्पला, असं आमचं बापरे, काल समजलं किती चपला आहेत आपल्या घरात.
मला दे ना नवीन चप्पल एखादी असेल तर. ती हिरवे हिरवे बुट दे ना, हिरवे बुट.
नवीन नाही, जुन्याच.
सगळे
हिरवे कुठे ठेवले आता गोणीत भरून.
वहिनी द्या ना, मला पाहिजे ना.
नाही नाही बघ भूमे नाही भेटणार आहे बर का.
वहिनी, वहिनी मला पाहिजे हिरवे बुट. असं नाही करायचं, असं करायचं नाही वहिनी, बुट पाहिजे मला.
आता खाली टाकले भाऊजी.
नाही भेटणार, नाही भेटणार.
जेव्हा होते तेव्हा घालत नव्हते.
भूमीने असं करणार तू नाही
धुवून ठेवले होते.
हा हा हा
देणार? दे ना ग, तुला मी रात्री पाणीपुरी खायला घेऊन जातो, खरंच घेऊन जाईल.
नको भूमी, आपण येता येता खाऊया.
अहो गप्प बसाव तुम्ही, बरं लक्षात आणून दिलं, मी यांच्याशी बोलणारच नव्हते.
माहित आहे मला.
कसं ताई 2 दिवस झाले वादा करता ते मला पाणीपुरी खायला घेऊन जायचा, खोटे वादे.
खोटे वादे. मित्रांनो, साईडवरती काम चालू आहे, मारण्याचं काम चालू आहे.
भाऊजी तुम्ही गोरे दिसू राहिले.
इथं खोरे गोरे दिसणारच, मी गोराच आहे, तुमच्यासारखं काळा थोडी आहे मी. हा, तुमच्या कोणत्या क्रीमाने लावत मी, फक्त एक पावडर आणि फेअर अँड लवली.
मी कोणती क्रीम लावते ग?
बापरे ताई, विषय हार्ड केला बाबू.
काही खोटं सांगू नका भाऊजी. हा मी माझ्या युट्यूब चॅनलला सांगन मी माझ्या तोंडावर काय वापरते काय नाही.
हा, मी फक्त काय वापरता तुम्ही सांगा? लक्ष्मीची क्रीम.
आ?
लक्ष्मी नाही हा.
मग तुला
लॅक्मे.
लॅक्मे म्हणतात त्याला.
सांगतो ना मी फक्त मित्रांनो तोंडाला मुलांची फेअर अँड लवली आली आहे.
फेअर अँड लवली. मुलांची नाही, काही नाही.
आली आहे मुलांची.
मुलांची नसती ती.
मुलांची, बायकांची फेअर अँड लवली लावता, बायकांची, पोरींची
मुलांची वहिनी.
मुलांची फेअर अँड हँडसम असतो मुलांचा.
फेअर
काही लावू, माझ्या चेहऱ्याला गोल दिसतो म्हणजे काय जवळ राहिले का तू माया?
हो.
हा, एवढा गोरा दिसतो मी.
चला काला हिट मारून घ्या.
मुंग्या लागतील.
पण लय लय भारी क्रीम आहे माझ्या ती फेअर लवली, मला लय आवडते ती फेअर लवली आणि त्याच्यावरून पावडर. हा हा, लक्ष्मीची क्रीम नाही लावत आपण.
लक्ष्मी.
ते लक्ष्मीची क्रीम अवघड अवघड आहे ती, ती अजिबात लावायची नाही.
निवास.
पण चला ना, आवरा ना. आणि डबे वगैरे, डबे वगैरे भरले?
आम्ही कवाच आवरून बसलोय बघा तो डब्बा.
संध्याकाळचा स्वयंपाक आताच करून ठेवला?
कोण म्हणलं?
केला की नाही? आता तुम्ही संध्याकाळी नाही येणार, आता तुम्ही लवकर येणार नाही. हा.
मी म्हणले होते.
हा, मग काय काय म्हणलं?
वा, मला काय बघू राहिलं, मी पण म्हणले होते बाजीला.
नाही, तुम्ही लवकर येणार नाही आता, हे ध्यानात ठेवा.
आम्ही पाय पाय येऊ, तुम्ही नाही सोडलं तर.
तुम्ही पाय पाय नाही, आता मी माझं काम चालू असणार तिथं, मला कलर मारायचंय, मला लय काम आहे तिकडं.
आम्ही ओला बुक करून येऊ.
हा, इथं ओला बिला नाही भेटत आमच्याकडे, ओला नाही भेटत आमच्याकडे.
हो, ओला ठेवली तुझ्या.
12 नंतर झोमॅटो पण बंद होतो, काहीच नाही भेटत. काल आमच्या बाईला 1 वाजता भूक लागली होती का की आमच्या सासूबाईंनी आहे ना पनीर चिल्लीचा फोटो पाठवला होता, तर ती साडे की 2 वाजेपर्यंत ती माझ्या मागे लागली, मला खायची पनीर चिल्ली, तुम्ही माझ्यासाठी नाही आणू शकत का?
पनीर चिल्लीचा फोटो पाठवला होता. ते चेक केलं झोमॅटोवर नव्हती.
हा, काय
झोमॅटोवरच नव्हतं दोन.
अगं नाही, आपल्याकडे झोमॅटो वगैरे काय नसतं.
झोमॅटो 12 वाजेपर्यंत झोमॅटो झोपतो.
हा, 12च्या नंतर झोमॅटो झोपून जातो.
12च्या नंतर. 12च्या अगोदर झोमॅटो जागा असतो.
हा ना, काहीच नव्हतं असं सर्च
आणि आमच्याकडे फक्त झोमॅटो, दुसरं काहीच नाही.
ते जाऊ दे, आपण तिकडे येणार आहे का झोमॅटो?
हा, तिकडे येईन ना.
येईन का?
7 किलोमीटर 10 किलोमीटर अंतरावर सगळं येतं.
हा का?
हा, पार पिझ्झावाला पण येतो. चला वहिनी, हे घ्या आवरून, हे भूमी, चल चल चला, बॅग बिग भरा बॅग.
चला, लय वैताग आला आता.
<laughs> चला मित्रांनो, हा व्हिडिओ स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायचं अजिबात विसरू नका. चला बाय, मी बाय कर.
बाय.